सरस्वती विद्यामंदिर जामसुद प्रशालेत वनसंवर्धन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. सर्वोदय शिक्षण मंडळ संचलित सरस्वती विद्यामंदिर जामसुद, तालुका गुहागर या विद्यालयामध्ये SR Dalvi foundation Mumbai शाखा रत्नागिरी व सामाजिक वनीकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षदिंडी व वृक्ष लागवड या स्वरूपात मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला.
सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडीचं संचलन केलं. यामध्ये विद्यालयाचे विद्यार्थी बहुसंख्य, पालक, शालेय समितीचे सन्माननीय पदाधिकारी, ग्रामस्थ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झाडे लावा झाडे जगवा या घोषणांनी विद्यार्थ्यांनी परिसर दुमदुमून टाकला. यानंतर संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका सौ डाकवे PP यांनी भूषवलं. प्रमुख उपस्थितीमध्ये तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री शिवाजीदादा साळवी, पोलीस पाटील वैभव रेवाळे, ग्रामसेवक श्री रावणंग, श्री संजय सावंत उपस्थित होते. उपस्थितांना वृक्ष भेट देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना ज्येष्ठ शिक्षक श्री बनसोडे NM यांनी निसर्गाबद्दल विद्यार्थ्यांच्या जाणीवा जागृत केल्या. तसेच SR Dalvi foundation या राज्यस्तरावर काम करत असलेल्या सेवाभावी संस्थेच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरितसेना विभागाचे श्री दोलतडे MA यांनी केलं. शेवटी कार्यक्रमाचे आभार SR Dalvi फाउंडेशनचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष श्री सुदेश कदम यांनी मानले. या प्रसंगी त्यांनी SR Dalvi फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. श्री रामचंद्र तथा आबा दळवी व सीता दळवी मॅडम यांच्यामार्फत फाउंडेशनच्या वतीनं पर्यावरण आणि शिक्षक यांच्यासाठी राबवत असलेल्या कार्यक्रमाचा राज्यातील सर्वच घटकांना फायदा होत असल्याचे त्यांनी सूचित केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वोदय शिक्षण मंडळाचे संचालक श्री अनंतजी सुर्वे, त्याचप्रमाणे श्री मानगावकर DR, सौ आरवलकर व शालेय कर्मचारी अनंत कुंभार यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.